मंगरुळपीर शहरातील इंगोले नगर परिसरात राहणाऱ्या किशोर इंगोले यांच्या घराजवळ असलेल्या एका पडक्या विहिरीत गायीचे वासरू पडल्याची माहिती मिळाल्यावर पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक मंगरुळपीर शाखेच्या जीवरक्षकांनी त्वरित कारवाई करून वासरूला वाचवले. घटनेची माहिती मिळताच पथकाचे सदस्य लखन खोडे यांनी त्वरित पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना याबद्दल कळवून मदतकारी हस्तक्षेप करण्याची विनंती केली. यानंतर मंगरुळपीर शाखेचे गोपाल गिरे, गोपाल जयस्वाल, लखन खोडे आणि शुभम भोपडे हे जीवरक्षक शोध व बचाव साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले. 30 फूट खोल आणि कोरड्या विहिरीत गायीचे वासरू अडकलेले असल्याचे दिसून आल्यावर जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी त्वरित मार्गदर्शन घेऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. जवळपास एका तासाच्या अथक प्रयत्नांनंतर वासराला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. या धाडसी कृतीमुळे वासरूचे प्राण वाचले आणि परिसरातील नागरिकांनी जीवरक्षकांचे कौतुक केले. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या जीवरक्षकांनी पुन्हा एकदा आपल्या कौशल्याचे आणि समर्पणाचे दर्शन घडवून दिले आहे.